श्रीमान गेनूजी बाबुराव पाटील निमसे हे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहणाचे मानकरी ठरले आहेत. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व त्यांना मनस्वी शुभेच्छा. आदरणीय वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध आणि दृढ संकल्पी आदरणीय sunuanna gagare patil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे या चॅनलचे प्रमुख आणि ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी चंद्रतारा निवासस्थानी राष्ट्रीय सण मोठ्या दिमाखात साजरा केला जातो.
व्हिडिओ चालू बंद बंद केला का?
पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, या प्रत्येक सणाला या ठिकाणी गावातील कृतिशील वयोवृद्ध शेतकरी असेल, माता भगिनी असेल किंवा तरुण असेल, यांचा प्रत्येक राष्ट्रीय सणाला या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो. द्या संगीताच्या हातात, संगीत त्याच्यावर लाव. श्रीफळ दे दादा, श्रीफळ द्या दादा. हा, एक स्टेप खाली आहे दादा, खाली आहे एक स्टेप. हा, आणि हे इथं फोडा. हा, फोडा फोडा.
ते व्यवस्थित
आयुष राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी दो.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उचल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे.
हात नीचे. एक वेळेस आपण सर्वजण घोषणा देणार आहोत. भारत माता की भारत माता की भारत माता की प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा सर्वांना धन्यवाद.
जय. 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 विजय असो. विजय असो. विजय असो.